सन्मान जागृत जनाचा जागृत महाराष्ट्र वर्धापनदिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. आता जाणून घेऊया सविस्तर बातमी. समाजातील नैतिक मूल्य जपणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यासाठी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनल आपल्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस आयोजित करत आहे. हा भव्य सोहळा रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते सातच्या दरम्यान अंधेरी पश्चिम, आदर्शनगर, मुंबई येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमात अनेक खासदार, आमदार, नगरसेवक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी उपस्थित राहून आपला मोलाचा सहभाग नोंदवतील. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलची उल्लेखनीय कामगिरी. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या गेल्या पाच वर्षात उल्लेखनीय प्रगती साधली आहे. या कालावधीत चॅनलचे एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा यशस्वीपणे पार केला असून दोन कोटीहून अधिक लोकांनी चॅनलचे कार्यक्रम पाहिले आहेत. ही प्रगती महाराष्ट्रातील लोकांच्या जीवनात चॅनलची भूमिका किती महत्त्वाची आहे हे दर्शवते. यात जागृतने अनेक बातम्यामधून नागरिकांना न्याय देण्याचे कार्य केले आहे. जागृत गेल्या पाच वर्षात सदैव जनसामान्य नागरिकांचे प्रश्न मांडण्याचे कार्य करत आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण, शहरी भागातील रस्ते, पाणी समस्या, आरोग्य प्रश्न, शैक्षणिक स्थिती, पशुवैद्यकीय, शेतकरी, कामगार वर्ग यावर प्रकाश टाकण्याचे काम जागृतने केले आहे. याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार, अनेक संस्थांबरोबर संलग्न राहून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून दिली आहे. कार्यक्रम स्थळ, वेळ दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार, वेळ सायंकाळी चार ते सात, स्थळ अंधेरी पश्चिम, आदर्शनगर, मुंबई. उद्देश समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहित करणे. पुरस्कारासाठी पैसे देऊन अर्ज करण्याचा प्रयत्न करू नये. हा कार्यक्रम खऱ्या कामगिरीला मान्यता देण्यासाठी आहे. कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी आपली सविस्तर माहिती, व्हिडिओ आणि वृत्तपत्रातील बातम्या नव्वद एकोणतीस चाळीस सत्तावीस शहाण्णव या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवावे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.